एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. आजी-माजी पर्यावरण मंत्र्यांची भेट, आदित्य ठाकरे पंकजा मुंडेंच्या भेटीला. सोमवारी दिनांक 10 राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची विधान भवनाच्या गॅलरीमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासोबत भेट झाली. तर त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी उद्धव ठाकरेंची भेट टाळली आणि या घटनेची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगलेली असताना आता ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. आदित्य ठाकरे यांनी पंकजा मुंडे यांची भेट घेतलेली आहे. पुणे आणि मुंबईच्या पर्यावरणीय समस्यांसंदर्भात आदित्य ठाकरे यांनी पंकजा मुंडे यांची भेट घेतल्याची माहिती मिळते आहे. मुंबई आणि पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषणाच्या समस्या वाढलेल्या आहेत. मुंबई वायू प्रदूषण, हवेची गुणवत्ता तसेच पुण्यामधील नद्यांचा प्रश्न या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी पंकजा मुंडे यांची भेट घेतल्याचं माहिती मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.